आत्ताच वेळची एक ब्रेकिंग न्यूज आहे शिक्षण खात्याने सरकारने जे शिक्षण खात्याने आर टी आयमध्ये जे बदल केले होते त्या बदलानुसार जे गरीब विद्यार्थी आहे त्यांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळणार नव्हता त्यांना प्रवेश घेता येता येणार नव्हता परंतु या निर्णयाविरुद्ध एक मोठी बातमी आलेली आहे या निर्णया विरुद्ध याचिका दाखल करून या निर्णयावर स्थगिती देण्यात आली आहे आत्ताची एक खूप मोठी बातमी आहे या बातमीनुसार आता गरीब विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळणार आहे पाहूया सविस्तर बातमी पहा ही बातमी सविस्तरपणे क्रांती चॅनल थँक्यू आज आपण हायकोर्ट मुंबई या ठिकाणी उपस्थित हो। आहोत आणि हा लाईव्ह येण्याचा मुद्दा असा की नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सरकारने जो जी नोटिफिकेशन काढलं होतं की आर टीचं जे राइट टू एजुकेशन आहे जे गरीब गोरगरीब बहुजन मुलांसाठी त्याच्यामुळे त्यांना एज्युकेशन मिळतं त्यांना क्वालिटी एज्युकेशन मिळतं त्या त्यांचा जो मूलभूत अधिकार ह्या मनुवादी सरकारने ईचा ऍक्ट जो बदल केला होता आणि त्या आरटीच्या मध्ये बदल केल्यामुळे असं झालं होतं की गोरगरीब बहुजनांची मुलं ही इंग्रजी माध्यमाची शाळा इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये अॅक्सेस घेऊ शकत नव्हते जर एक किलोमीटरचा एरिया असेल आणि त्या एक किलोमीटरच्या एरियामध्ये जर गव्हर्नमेंट शाळा असेल सरकारी अनुदानित शाळा असतील तर आणि त्याच एरियामध्ये जर इंग्लिश स्कूल असेल तर गोरगरिबांची मुलं ही इंग्लिश स्कूलमध्ये त्यांना ॲडमिशन मिळणार नव्हतं त्यांचं ॲडमिशन शिक्षण जे आहे ते आ, सरकारी शाळेमध्येच होणार होतं त्याच्यामुळे हे वंचित जो घटक आहे वंचित घटकाच्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शा शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवण्याचा थे, जो हा संकल्प सरकारने केला होता त्याच्या विरोधात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंच तसेच स्वप्नील बोर्डेसाहेब यांनी आम्ही दोघांनीही इथे हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्याच्यामार्फत जे याचिका दाखल केल्याबरोबर याची तीव्रता या हायकोर्टाने ग्राह्य धरली की जूनमध्ये शाळा चालू होणार आहेत आज मेचा महिना आहे त्यामुळे ह्या याचिकेवरची सुनावणी लगेच त्यांनी आज लावलेली आहे सहा तारखेला आणि आज त्यांनी जे नोटिफिकेशन काढलं होतं नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्या नोटिफिकेशनवरती स्टे आणलेला आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक शाळेला प्रत्येक प्रत्येक भारतीयाला मी हे सांगू इच्छिते की हा जो जी आर काढला होता आरटीई नोटिफिकेशन काढलं होतं याच्यावरती स्टे आलेला आहे आणि आता स्टे स्टे आल्यामुळे जरी आरटी अॅप्लिकेशनचे प्रोसेस चालू झालेली असेल चालू आहे त्याची जी शेवटची तारीख आहे ती दहा मे आहे पण शासनानं असं सुचवण्यात आलेलं आहे ऑर्डरमध्ये की प्रायव्हेट शाळेंचं जे आहे ते इन्क्लुजन ह्या आरटीईच्या एप्लिकेशनच्या फॉर्ममध्ये करावं आणि त्याचप्रमाणे आरटीईच्या एप्लिकेशनचा जो कालावधी आहे तो वाढवण्यात यावा जेणेकरून जास्तीत जास्त बहुसंख्य स्टुडंट्स या आर टी लाभ घेऊ शकतील त्यांचा बेसिक आणि क्वालिटी एज्युकेशन त्यांना भेटू शकेल आणि जी त्यांचा मूलभूत अधिकार आहे जो बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे तो प्रत्येक बहुजन वंचित शोषित मुलांपर्यंत घटकापर्यंत हा जो अधिकार आहे हा पोचेल आणि ह्याच्यासाठीच आम्ही ही याचिका दाखल केली होती मी ऑनरेबल हायकोर्टला हायकोर्टचे आभार मानते की त्यांनी हा निर्णय दिलेला आहे त्याचप्रमाणे ज्या ॲडवोकेट आपल्या बाजूने लढलेले आहेत ॲडवोकेट जेनी जेना कोठारी मॅडम यांचेही मी आभार मानते त्याचप्रमाणे ॲडवोकेट पायल गायकवाड तसेच कांबळे कांबळेसाहेब ॲडवोकेट वसुधा यांनीही प्रचंड कष्ट घेऊन त्यांनी जो हा याचिकाला आजची आज सुनावणी देऊन या जे ऑर्डर आणलेली आहे तर त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि प्रत्येक भारतीयाला आवाहन करते की जे जे ह्या आरटीईच्या ऍक्टच्या अनुषंगाने ऍडमिशन घेऊ इच्छितात यांनी जास्तीत जास्त फॉर्म भरावे आणि ह्या शिक्षणाचा लाभ घ्यावा आणि त्यांना हे कळविण्यात येतं की जो नोटिफिकेशन सरकारनी काढलं होतं नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ते हे, आनि, आनि आ, नोटिफिकेशन हे स्टे आलेलं आहे त्याच्या विरोधात निकाल गेलेला आहे आणि त्यामुळे सर्वांनी या आरटी अॅक्टचा फायदा उचलावा आणि ह्या आरटी अॅक्टचा जो नोटिफिकेशन यांनी काढलेला आहे सरकारने तर ह्या नोटिफिकेशनच्या विरोधात जी बारा तारीख आपल्याला मिळालेली आहे बारा जून दोन हजार चोवीस त्याच्या विरोधात प्रत्येक भारतीयांनी जागृती जागृत व्हावं आणि याच्या विरोधात आवाज उठवावा पूर्ण महाराष्ट्रातून ही खबर सगळ्या भारतीयांना सांग आवाहन करते की तुम्ही या याचिकेविरुद्ध आवाज उठवला पाहिजे नमस्कार आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सन्माननीय उच्च न्यायालय येथे करते अश्विनी कांबळे ह्या ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले समसा विचार मंच पुणे या संघटनेच्या त्या पदाधिकारी आहेत आणि या संघटनेमार्फत सन्मान्य उच्च न्यायालयामध्ये एक जनहितार्थ याचिका दाखल करण्यात आली ह्या याचिकेचा विषय असा होता की शासनाचा राईट टू एज्युकेशन जो कायदा आहे त्या राईट टू एज्युकेशन कायद्यामध्ये जे दोन हजार चोवीस साली अमेंडमेंट कायदा जो आणण्यात आलेला आहे आणि तो अमेंडमेंट कायदा सर्वसामान्य जनतेसाठी कसा अन्यायकारक आहे हे दर्शविण्यासाठी ही जनहिछा जनहितार्थ याचिका सन्मान्य उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली अमेंडमेंटच्या पूर्वी राईट टू एज्युकेशन दोन हजार पाच हा जो कायदा आहे हा कायदा सर्वसामान्य कुटुंबातील गरीब व्यक्तींना जे विकर सेक्शन्स आहेत त्यांना एज्युकेशन मिळवून देत होता त्यांचं हक्काचं जे शिक्षण आहे ते त्यांना मिळवून देत होता खेडोपाड्यातल्या आयसोलेटेड विभागातल्या ज्या गरीब गरीब विद्यार्थी आहेत त्यांना एज्युकेशन मिळवून देत होता परंतु शासनाच्या काही भूमिकेनुसार या कायद्यामध्ये बदल करण्यात आले आणि त्या बदलांमुळे लाखो विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहणार होते समाजातील विकर सेक्शन्स पूर्वीचा जो कायदा होता तो चार किलोमीटर पर परिसरातील ज्या एडेड अनएडेड इन्स्टिट्यूशन्स असतील तिथे त्या विद्यार्थ्याला एज्युकेशन मिळणार होतं परंतु आत्ताच्या कायद्यानुसार एक किलोमीटरच्या परिसरातील विद्यार्थ्याला ते थे, एज्युकेशन घेण्यास तो प्राप्त होता जर खेडोपाड्यातील विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला सर्वांना कल्पना आहे की खेडोपाड्यांमध्ये भरपूर लांब त्या शिक्षणाच्या गोष्टी शिक्षणसंस्था शिक्षणाची माध्यमं ही उपलब्ध असतात त्यामुळे त्या कार्यान कार्य त्या कायद्यात झालेल्या ज्या बदला आहेत त्यामुळे त्या, त्या कायद्याचा उपयोग हा आयसोलेटेड विभागातील जो जो जी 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 लोकं जी जी माणसं गावाखेड्यांपासून लांब राहतात चार किलोमीटरच्या परिसरात येत नाही अशा विद्यार्थी जो गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे गरीब कुटुंबातील मुलगा आहे तो या शिक्षणापासून वंचित राहणार त्याच्यासाठी मेहनत घेणारी जी सामाजिक संस्था आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता विचार मंच पुणे आणि यांच्या ज्या पदाधिकारी आहेत हे एज... गरीब कुटुंबांसाठी काम करतात सर्वसामान्यांसाठी काम करतात अशा या अशा यांच्यामार्फत आज सन्मान्य कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि ही याचिका ॲडव्होकेट वसुधा यांच्यामार्फत दाखल करण्यात आली त्या याचिकेचं आर्ग्युमेंट हे सन्माननीय सिनियर काउन्सिल जयना कोठारी मॅडम यांनी केलं त्या ते त्यांच्यासोबतच पायल गायकवाड ॲडवोकेट मॅडम तिकडे होत्या ॲडव्होकेट राज कांबळे तिकडे होते आणि त्यानुसार आज तीन दिवसांपूर्वी सन्माननीय सन्माननीय उपाध्याय साहेब जे आपले चीफ जस्टिस आहेत आणि आरिफ डॉक्टर साहेब यांच्या ता डिव्हिजन बेंचसमोर मॅटर मेन्शन करण्यात आलं कोर्टाने अर्जन्सी आमची मान्य करून आम्हाला आजची सहा तारखेची तारीख दिली सहा तारखेला आज ते मॅटर सन्मान्य कोर्टासमोर येताच तिकडे शासनामार्फत शासनाचेही वकील उपस्थित होते प्लस तिथे जे काही आमचे रिस्पॉन्डंट्स होते त्यांचे देखील वकील उपस्थित होते कोर्टाने पुन्हा आमचं ऐकून घेतलं जयना कोठारी मॅडम जे सिनियर काउन्सिल आहेत त्यांनी याचिकाकर्त्यांची बाजू उत्तमपणे मांडली जोरदार बाजू त्यांनी मांडली की कसं गरीब कुटुंबातील शिक्षण घेणारा जो लहान मुलगा आहे तो मुलगा कसं ह्या कायद्याने अफेक्ट होणार आहे ज्या चालू शिक्षण जे त्याच्यामध्ये कसं त्याला ते अफेक्ट पडणार आहे आणि आपल्या भारताचं जे मूळ आहे जे शिक्षण हे सर्व महापुरुषांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षणानेच आपण सर्व समाजाची प्रगती होत असते त्याच्यापासूनच जर लहान मुलांना वंचित ठेवलं तर या देशाची परिस्थिती फार अवघड होऊन जाईल हे सर्व मुद्दे दाखवून की राईट टू एज्युकेशन कायद्यामुळे कायद्यामध्ये जे काही बदल आहेत ज्या काही गोष्टी करणं अपेक्षित आहे त्याने लहान मुलांना तसं अफेक्ट या सर्व गोष्टी कोठारी मॅडम यांनी सन्मान्य कोर्टाला निर्देश करण्यात आले त्यानुसार सन्मान्य कोर्टाने सरकारी वकिलांनाही त्यांचं त्यांचं सरकारतर्फे जे वकील त्यांना त्यांचं म्हणणं विचारण्यात आलं आणि सन्मान्य कोर्टाने शासनाचा जो सी आर आहे त्याला त्यांनी स्टे दिलेला आहे आणि गव्हर्नमेंटचं म्हणणं सरकारचं समन, म्हणणं मांडण्यासाठी तेरा तारीख सन्मान्य बारा तारीख सन्मान्य कोर्टाने दिलेली आहे बारा जून दोन हजार चोवीस ही तारीख दिलेली आहे त्यावेळेस सन्मा सरकार पक्षातर्फे त्यांचं म्हणणं सादर होईल आणि पुढचं जे आर्ग्युमेंट आहे ते पण तोपर्यंत तो जो काही अन्यायकारक कायदे होता त्याला सरकारने सन्माननीय उच्च न्यायालयाने चीफ जस्टिस उपाध्याय साहेब आणि अरेफ सन्मान्य आरिफ डॉक्टरचा डॉक्टर साहेब यांच्या सन्माननीय डिव्हिजन बेंचने हा हा जी आमची याचिका होती अश्विनी कांबळे मॅडमने जी याचिका दाखल केली होती त्या याचिकेला सन्मान कोर्टाने मान्य करून त्या याचिकेचं तात्काळ त्यांना मान्यता देऊन तेरा तारीख त्यांना बारा तारीख त्यांना दिलेली आहे आणि शासनाचा जो जिया होता की राईट्स टू कायद्यामध्ये अमेंडमेंट त्या कायद्यानं सन्मान्य कोर्टाने स्थगिती दिलेली आहे भीम आज राजेश्वर शाहू महाराज यांचा स्मृतिदिन ज्या महापुरुषाने प्राथमिक शिक्षणाचा हक्क इथल्या सर्वच वंचित घटकाला मिळवून दिला त्या महापुरुषाला आज खऱ्या अर्थानं माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्यामार्फत अभिवादनाचा निकाल दिला असं मी मानतोय आज राईट टू एज्युकेशन ऍक्ट अंतर्गत जो काही शासनाचा ढिसाळ कारभार होता या ढिसाळ कारभाराला कुठंतरी रोखण्यासाठी मी व माझ्या सहकारी आदरणीय कांबळेताई आणि सर्व टीम यांनी आज माननीय कोर्टाला माननीय न्यायाधीशांना मुख्य न्यायाधीशांना बाजू मांडली आणि आरटीआय अंतर्गत ज्या काही जाचकाठी घातल्या होत्या त्या जाचकाठीवरती स्टे आणण्याचं काम आज या महत्वपूर्ण दिनी घडलं आहे हेच खरं शाहू महाराजांना अभिवादन आहे थँक्यू ऑन नाईन फेब्रुवारी that if there is a private school within one kilometer of a government or an unaided school, then such a private school does not uh, is not obliged to uh, give admissions under the RTE Act. Agreed by such an order, petitioner Ashwini Kamble had filed an uh, PIL in the Honorable High Court. The, uh, the, the PIL was, was mentioned on uh, Monday and was listed for today. Honor uh, senior advocate Jaina Kothari had argued the matter and informed the court of how this is violative of the Parent Act which is Right to Education Act under which the uh, government, state government needs to ensure that all the uh, disadvantaged and vulnerable students get the quality education and it's also in contravention to the constitution of India under article Forty and uh, 21 and uh, honourable court heard the senior advocate Jaina Kothari and uh, and has issued a stay on such an amendment until uh, the next hearing which is on Wednesday.